रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांचा मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू आहे रोह्याच्या खांब कोलाड विभागात अनिकेत तटकरे यांनी प्रचाराला दमदार सुरुवात केली आहे गावखेड्यापाड्यात जनतेतून तटकरे साहेबांना मोठी पसंती आणि प्रतिसाद मिळतोय आमदार अनिकेत तटकरे यांनी यावेळी विरोधक अनंत गीते यांच्यावर सडकून टीका केली आहे सुनील तटकरे हे तीनशे पासष्ट दिवस जनतेसाठी ऍक्टिव्ह आहेत तर अनंत गीते साहेब पाच वर्ष गायब असल्यानं त्यांच्यावर जनसंवाद यात्रा काढण्याची दुर्दैवी वेळ आली आहे अनंत गीते यांनी सभेत आवळून बोलताना रायगड रत्नागिरीच्या विकासाचा अजेंडा घेऊन बोलावं असं यावेळी तटकरे म्हणाले अनंत गीते यांनी ज्या शरद पवारांवर टीका केली आज ते त्यांचेच पाय धरतात अशी बोचरी टीकाही तटकरे यांनी यावेळी केली गीते प्रचाराची कालपासून मला वाटतं काय सुरुवात केली आहे जनसंवाद दौरा काहीतरी गेला असे मी ऐकतोय पाहतो आहे सगळीकडे खरं तर गीतेसाहेबांवर ही वेळ यावी जनसंवाद दौरा करण्याची कारण गेले पाच वर्षात गीतेसाहेब रायगड रत्नागिरीमध्ये दिसलेच नाही लोकांना जनतेला म्हणूनच त्यांच्यावर वेळ आले तटकरेसाहेब तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास हे जनतेसोबत राहिल्यामुळे असे कधीच जनतासंवाद दौरा घेण्याची वेळ साहेबांवर किंवा महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षावर आलेले नाही त्यामुळे माझी गीतेसाहेबांना इतकीच विनंती राहील एक रायगडचा नागरिक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून एकच माझी मागणी साहेबांकडे राहील की जे प्रचाराच्या दरम्यान या जनसभा दर दरम्यान अर्धा अर्धा एक एक तास मोठी आवडून जे भाषणं करत आहेत त्या भाषणामध्ये किमान दहा मिनटं तरी त्यांनी रायगडच्या विकासासाठी रत्नागिरीच्या विकासासाठी कोकणाच्या विकासासाठी आपलं योगदान काय किंबहुना पुढचा आमचा अजेंडा काय या जर बोलले तर अधिक संयुक्ती राहील भाई असं देखील त्यांनी म्हणलेत मा, मा, की शरद तटकर यांनी शरद पवारांच्या पाठीत खंजीर बसल्यामुळे ज्या आनंद गीते साहेबांनी वर्ष दीड वर्षापूर्वीच श्रीवर्धनला रानवलीला जी काय बैठक झाली त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाचा जन्म कशा पद्धतीने झाला आदरणीय नेते श्रद्धा नेते शरदचंद्रजी पवारसाहेबांना त्यावेळेस त्यांनी खंजीर खुपसणारे म्हणून उद्देश केला आणि आज ते कोणाचे पाय धरतात गीतेसाहेब हे आपण सर्वजण पाहतोय त्याच्यामुळे खंजीर कोणी खुपसला ह्याच्यापेक्षा ह्या निवडणुकीच्या दरम्यान लोकहिताची कामं विकासाच्या बाबतीत जर आपण बोललो तर मला वाटतं अधिक संयुक्तिक राहील